जिल्हाधिकारी कार्यालय जालना येथे पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी नवोदय प्रवेश परीक्षा संदर्भात पूर्वतयारी व परीक्षा दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपाययोजना व पूर्वतयारीचा आढावा घेताना व कॉपी व अनुचित प्रकार आढळून आल्यास कडक कारवाई करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी संबंधित विभागात दिले. जालना शहर महानगरपालिकेच्या वतीने आज सत्कार कॉम्प्लेक्स समोरून असणाऱ्या भीमराज प्रवेशद्वार ते जयनगर या रेगोप रस्त्यावरील अतिक्रमण काढण्यासाठी महानगरपालिकेचा ताफा सकाळी दाखल झाला होता. दरम्यान नूतन वसाहतीच्या भागात सोडून विद्युत कॉलनीच्या कोपऱ्यापासून ते विजयनगरपर्यंतच्या रस्त्यावरील अतिक्रमण काढायला महानगरपालिकेने सुरुवात केली आणि ती देखील एका टोकापासून न करता मधलीच घरे पाडायला सुरुवात केल्यामुळे चांगला तणाव निर्माण तणाव निर्माण झाला होता. नागरिक देखील संतापले होते. शहरामधील विविध भागात रस्त्याच्या मधोमध विजेचे खांब आहेत, मोठाली झाडे आहेत, ज्याच्यामुळे जीवघेणे अपघात होत आहेत. ते महानगरपालिकेला दिसत नाही का? मग यांना आमचीच घरे का दिसतात, मधलीच घरे का दिसतात म्हणून नागरिक संतापले होते. आणि नागरिकांनी आणि ते घासलेट यांना रस्त्यामधील जीवघेणे खांब दिसत नाही आणि आमचीच घरे का दिसतात म्हणून संताप व्यक्त केला आहे.